बीटला सुपरफूड म्हटलं जातं. रोजच्या आहारामध्ये सलाड, कोशिंबीर या स्वरूपामध्ये बीटचा समावेश असणं अत्यंत गरजेचं आहे, कारण हिवाळ्यात बीट खाण्यासोबतच गाजरचा juice पिणं हे देखील लाभदायक आहे. नुसता बीटचा juice करताना अनेकांना केवळ बीटच्या ज्यूसची टेस्ट आवडत नाही, त्यामुळे आरोग्य तज्ज्ञ बऱ्याच वेळेला सांगतात की तुम्ही बीटच्या ज्यूससोबत गाजरचा juice देखील पिया, कारण गाजरमध्ये भरपूर प्रमाणात पोषक मूल्य असतात आणि ह्या दोघांचा रोज एक ग्लास juice प्यायल्यानं आरोग्याला एकाच वेळी अनेक फायदे मिळतात. तर थंडीत गाजर आणि बीट याचा juice पिण्याचा सल्ला दिला जातो, कारण सौंदर्यापासून हृदयाच्या आरोग्यापर्यंत अनेक लाभ गाजर आणि बीटच्या ज्यूसमधून मिळतात. कारण गाजर आणि बीट हे स्वस्त असतं. आता गाजर आणि बीटचा juice पिण्याचे नेमके फायदे काय आहेत हे जर तुम्ही ऐकाल तर तुम्ही रोज न चुकता गाजर आणि बीटचा juice प्याल. चला तर मग जाणून घेऊयात गाजर आणि बीटचा juice पिण्याचे नेमके फायदे काय आहेत ते. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बीटमध्ये असलेली बिटाईन या घटकामुळे बीट हे उत्तम डिटॉक्सिफायर मानलं जातं. त्याचप्रमाणे लिव्हरचं काम उत्तमरित्या चालण्यासाठी आवश्यक असलेली पोषण बीटमधून मिळतात. त्याचप्रमाणे गाजरच्या रसामुळे शरीरातील विषारी पदार्थ सहजरित्या बाहेर पडतात. बीट आणि गाजर हे दोन्हीही सुपरफूड आहेत, कारण याच्या एकत्र सेवनानं शरीरावरील सूज कमी होते. बीट आणि गाजरमध्ये पोषक घटक आणि अँटीऑक्सिडंट्स भरपूर प्रमाणात असल्यानं शरीरावरील सूज कमी करण्यासाठी बीट आणि गाजरचं juice परिणामकारक ठरतं. बीट आणि गाजरमध्ये चयापचय क्रियेला उत्तेजन देणारे घटक असतात. या ज्यूसमुळे बद्धकोष्ठतेची समस्या दूर होते. या दोन्ही गोष्टीमधील फायटो न्यूट्रिएंट्समुळे पचनक्रिया सुधारते. या ज्यूसमुळे रक्तातील साखर नियंत्रणात राहते. त्याचप्रमाणे आतड्याचं आरोग्य देखील सुरक्षित राहतं. बीटमध्ये नायट्रेट तत्व असतात. नायट्रिक तत्व पोटात गेल्यावर त्याचं नायट्रिक ॲसिडमध्ये रूपांतर होतं. यामुळे रक्तवाहिन्यांवरील ताण कमी होतो, रक्तप्रवाह सुधारतो, त्याचप्रमाणे मेंदूतील रक्तपुरवठा सुधारतो आणि ऑक्सिजनची पातळी वाढते. बीट आणि गाजरामध्ये बीटा कॅरोटीन असतं. याचा उपयोग शरीरातील अजीवनसत्वाची निर्मिती करण्यासाठी होतो. यामुळे नजर सुधारते. बीट आणि गाजराचा juice नियमित आहारात घेतल्यामुळे वाढत्या वयात होणारा मोतीबिंदूचा धोका देखील टळतो. गाजर आणि बीटच्या ज्यूसमध्ये शरीराला पुरेसं लोह मिळतं. रक्तातील लाल पेशी वाढतात. या ज्यूसमुळे ॲनिमियाचा आजार बरा होतो. त्याचप्रमाणे जर मासिक पाळीमध्ये त्रास होत असेल तर गाजर आणि बीटचा juice नियमित प्यायलाच हवा. गाजर बीटच्या ज्यूसमधील नायट्रेटच्या अस्तित्वामुळे रक्तदाब नियंत्रणात राहतो. उच्च रक्तदाबाची समस्या कमी होण्यासाठी मदत होते. गाजर बीटच्या ज्यूसमध्ये ताजी पुदिन्याची पानं किंवा 1 इंच आल्याचा तुकडा घातला तर याचा उपयोग शारीरिक आरोग्यासोबतच तुमचं मानसिक मूड सुधारण्यासाठी देखील मदत होतो, कारण तुम्हाला त्यामुळे उत्साही वाटतं. त्यामुळे नक्की ट्राय करा. त्याचप्रमाणे juice प्यायल्यानं चयापचय आणि पचनक्रिया व्यवस्थित होऊन अन्नाचं पचन नीट होतं. त्याचप्रमाणे शरीरातील विषारी घटक बाहेर पडतात.
या सर्व गोष्टीचा फायदा वजन कमी करण्यासाठी होतो, त्याचप्रमाणे वजन देखील नियंत्रणात राहतं. त्याचप्रमाणे हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अजून कोणत्या हेल्थ रिलेटेड टिप्स हव्या असेल तर कमेंट बॉक्समध्ये सांगायला अजिबात विसरू नका. त्याचप्रमाणे लोकमत सखीच्या फेसबुक पेजला लाईक करा, लोकमत सखीच्या इंस्टाग्राम पेजला फॉलो करायला अजिबात विसरू नका आणि लोकमत सखीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.